दिशा साल्यांच्या वडिलांनी घेतलेली आहे का ह्यांनी माझ्या मुलीचा सामूहिक बलात्कार करून खून केला असा अगर आरोप ह्या लोकांवर झालेला आहे तर सुप्रीम कोर्टच्या त्या जजमेंट प्रमाणे अन्य लोकांना जो काही न्याय लागतो तो त्या तिघांवर लावावा एवढीच मागणी सभागृहांनी केली आणि त्यानुसार गृहराज्यमंत्री आमचे योगेश कदमजीने सकारात्मक पद्धतीने ते सरकार म्हणून आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही कोणाचेही राजकीय दबाव सहन करणार नाही अशी भूमिका सरकार म्हणून आम्ही तिथे समोर नोंदवलेली आहे त्यांचं वैयक्तिक मत आहे आपण प्रत्येकाला आपलं वैयक्तिक मत आहे कोणाला किती माहिती आहे हा संशोधनाचा विषय आहे म्हणून त्यांना वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे सगळ्या आपल्याला समन्स बजावलं होतं की काही पुरावे असतील तर आपण त्यांच्याकडे जाऊन सादर करावे किंवा माहिती द्यावी पण आपण तिकडे गेले बरोबर तर तुम्हाला पुढचं मी काय पत्र दिलं त्याची माहिती आहे का नाही सांगितलं माहिती आहे तर द्या मला ती माहिती एस आय प्रमुखांना अर्धवट माहितीवर तुम्ही प्रश्न विचारता अर्धवट माहितीवर तुम्ही तुमचं चॅनल चालवता याच्यावर माझा आक्षेप आहे तुम्ही पत्रकार म्हणून सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती असणं हे बंधनकारक आहे मुळामध्ये एस आय टीच्या प्रमुख म्हणून एस आय टी मध्ये चिमाजी आप्पा नावाचा एक अधिकारी होता जो शिमाजी आढाव आप्पाने आढाव चिमाजी आढाव नावाचा अधिकारी होता तो त्या केसमध्ये इन्वॉल्व्ह होता जेव्हा ती केस झाली आमच्याकडे माहिती आहे की तो त्या केसमध्ये त्यांनी सगळा कवर अप करण्यामध्ये मदत झालं करत होता तर मी एवढंच पत्र लिहिलेलं की मग तुम्ही मला इन्क्वायरीसाठी कोणा समोर बोलवताय तो जो ज्याच्यावर आम्हाला संशय आहे त्याच्यासमोरच आम्ही जाऊन आम्ही माझी माहिती द्यावी पुरावे द्यावे त्यानं कर तो उचलणार आणि आरोपींना देऊन टाकणार ही माहिती आहे का तुमच्याकडे अर्धवट माहिती त्या जोरावर मग आपल्या बातम्या चालवणार आणि टी आर पी वाढवणार नेहमीसारखं कारण का सुप्रीम कोर्टचा तो जजमेंट आलेला आहे म्हणून आपल्याला तरुण पत्रकार म्हणून आपल्याला मी विनंती करतो थोडा आपला अभ्यास वाढवावा है ना थोडे कायद्याचा अभ्यास आपणही आप करावा आम्ही पण तरुण राजकारणी म्हणून जेव्हा आम्ही सभागृहात आलो तेव्हा आम्ही कायदे नियम आयुष सगळ्याचा अभ्यास केला जेणेकरून सभागृहामध्ये किती बोलायचं काय बोलायचं आम्हाला कळतं प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने थोडा कायद्याचा अभ्यास केला आता त्याचा उल्लेख मी सभागृहामध्ये केलं की बाबा जजमेंट आहे सुप्रीम कोर्ट कोट कोणावरही अगर विनयभंगाचा किंवा बलात्काराचा आरोप झाला था, होत झाला किंवा कोणावरही होईल तर पहिल्यांदा पहिला त्याला अटक करायला लागतं आणि त्याची चौकशी करायला लागते अगर अन्य लोकांना तो न्याय लागतो तर मग ज्यांची तीन नावं काल दिलेली आहेत वाट तिच्या वडिलांनी दिशा आल्याने मग त्यांना अटक करून चौकशी करावी असं सभागृहाने गृह खात्याच्या राज्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे त्यानुसार ते निर्णय घेतील कायदा आहे कायद्यानुसार काय आहे तर त्याचा हा प्रश्न तुम्ही फायतर वाजून साठून ठेवा योगेश कदमजी ना विचारा तुमच्या जवळचे आहेत तत्कालीन होता स्पष्ट आहे ना स्पष्ट आहे कारण का देशामध्ये आपला काय देशा देश आपला कायद्याने चालतो आणि कायद्यानुसार अगर तुम्ही उर्वरित लोकांना एक कायदा लावत असेल असाल आणि एकाच व्यक्तीसाठी अगर कायदा मोडून करते पण माता भगिनींबद्दल हा माता भगिनींबद्दल आमच्या लाडक्या बहिणींनी आमचं हे राज्य आणलेलं आहे म्हणून त्यांना सुरक्षा देणं हे आमचं काम आहे म्हणून असे जे काही चित्रपटामध्ये शक्ती कपूर जसे असतात ना ते अगर इकडे तिकडे अगर फिरत असतील ना कलानगर आणि या परिसरामध्ये त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे माता भगिनींना सुरक्षित वाटलं पाहिजे दस मिनट के लिए स्थगित की गई है दिशा सालन के मुद्दे पर काफी अग्रसिव आप लोग वहाँ पर नजर आए सदन में हमारा सब लोग का मुद्दा इतना ही था हमारे अमित साटम जी जो हमारे एम एल है बीजेपी के उन्होंने ये विषय उठाया उन्होंने ऐसी मांग की है कि कल दिशा सालान के पिताजी ने जो एक एफिडेविट क्रिमिनल एफिडेविट पिटिशन दाखिल किया है उसके अंदर जो उन्होंने नाम लिए हैं तीन जनों को तो उनको उनके उनके उनकी चौकसी होनी चाहिए इनका इंक्वायरी होनी चाहिए उनका अभी उनको विश्वास बैठ गया है कि उनके बेटी का गैंगरेप करके उनके ऊपर मर्डर हुआ है ऐसा उनका विश्वास बैठ गया है जो उन्होंने सब जगह टीवी पे कहा है तो उसके अनुसार सरकार ने उसका दखल लेना चाहिए और कार्रवाई करना चाहिए इतनी भूमिका सभागृह ने सरकार के सामने रखी एस आई टी को लेकर कुछ कंसर्न है जो जांच अधिकारी है अभी आप दो एक साल का प्रश्न वापिस पूछ रहे हैं तो जब याद आता है जब भी जब आपको कोई बोलता है वैसे वैसे, वैसे आप लोग हम लोग को सवाल पूछते मैं एक साल पहले जब भी एस आई टी गठन हुई थी तभी ही मैंने बोला था कि ये एक चिमाजी आड़ाव नाम का जो अधिकारी है वो गलत है वो वो केस में कवर अप में इन्वॉल्व था ऐसा मेरी मेरी मालूमत है उसको एस आई डी में मत रखिए ऐसे मैंने खुद मुंबई सीपी पी को अन्य लोगों को पत्र लिखा था अब उस बारे में अगर आपको लेट मालूम हुआ तो मेरी गलती नहीं जी, सब है सबसे बड़ा सवाल ये सीबीआई जांच की मांग की है हाईकोर्ट मॉनिटर सी बी आई जांच लेकिन।, लेकिन आपकी सरकार पर इतने पावर है कि आप लोग तो इसको ऐसा अर्जेंट आप सीबीआई की मांग कर सकते हो सीबीआई जांच कर सकती है तो क्या आप कोर्ट का आदेश का वेट करेंगे क्या खुद ही सरकार इसको ऑर्डर करेगी सीबीआई जांच अभी हमारे सरकार के प्रमुख क्या निर्णय लेते हैं वो आप उनको आरोप काफी गंभीर है रेप के बाद रेप के चार्जेस में आप कह रहे हैं कि पहले उनको गिरफ्तार किया जाए फिर सुप्रीम कोर्ट का, का कानून वैसा कहता है सुप्रीम कोर्ट का जजमेंट है जिसके ऊपर भी रेप का चार्ज हो आरोप हो उसको तुरंत पहले अरेस्ट करना चाहिए और फिर उसकी इंक्वायरी करनी चाहिए देश भर में ऐसा ही कानून है एक व्यक्ति के लिए तो वो कानून बदल नहीं सकते कारण का तो अगर आमदार असेल तो दबाव आजही आणू शकतो तेच दिशा साल्यांच्या काल वडिलांनी सांगितलेलं आहे की आमच्यावर दबाव आणला गेला किशोरी पेडणेकरला आमच्याकडे पाठवलं गेलं त्यांना त्यांच्याकडून राजकीय दबाव होता मग असा व्यक्ती अगर आमदार असेल तर उद्या तो कुठल्याही पद्धतीने काही प्रयत्न करू शकेल म्हणून अशा आणि अशा कलंकित व्यक्तींना नैतिकतेच्या आधारावर आता नैतिकता किती आहे हे आम्हाला लोकांना आम्ही एकोणचाळीस वर्ष राहिलेलो आहे नैतिकतेचं न पण नाही आहे तिथे पण अपेक्षा ठेवायची आपण थोडी अशादा अशावादी राहायचं की नैतिकतेच्या आधारे असं का येऊन बोलत नाही आदित्य ठाकरे बाबा माझं नाव आलंय माझ्यावर आरोप झालाय जोपर्यंत माझ्यावर आरोप जो क्लिअर होत नाही तोपर्यंत मी आमदार म्हणून राहणार नाही वारंवार हे नितेश राणे आणि सगळेजण वारंवार येत आहेत माझ्यावर आरोप करतायत चला एकदाच एकदाच हे सगळे आरोप मी स्पष्ट करतो क्लिअर करतो मी आठ जून रात्री कुठे होतो तेरा जून रात्री मी कुठे होतो मी दिशा आल्यानं ओळखतो की नाही ती त्या दिवशी माझं टावर लोकेशन काय होतं हे सांगून टाकावं ना माझं म्हणणे वारंवार आरोप होत आहे दोन तीन वर्षापासून आरोप होत आहेत आपण का तो काळा ठपका लावून घेतो ह्याचा विचार आदित्य ठाकरेंनी कुठेतरी केला पाहिजे ह्याच्यातून पळवाट काढून उपयोग नाही आहे शेवटी एक खून आणि बलात्कार आणि खून झालेला आहे त्या मुलीला न्याय देणं हे आमच्या सगळ्यांचं काम आहे हे काय राजकीय मुद्दा नाही आहे आपल्या घरातली एक मुलगी तिच्यावर अत्याचार होऊन तिचं खून झालेला आहे तर मला असं वाटतं की अगर त्यांना अगर वाटत असेल की कोण त्यांना टार्गेट करत आहे त्यांच्या राज तर त्यांनी बाहेर येऊन स्पष्टता द्यावी ना पळतात कशाला का आहे काल मी बघत होतो तुमचे सगळे चॅनलवाले कधी नेहमी तावा तावानी बोलणारे भास्कर जाधव पळवत होते आमचे सुनील प्रभूजी कानावर फोन लावून न वाजणारा फोन कानावर लावत होते आणि कुठेतरी बाकीकडे निघून जात होते पळतात कशाला आहे पळतात येऊन सांगा ना का नितेश राणे खोटं बोलतोय बाकी हे सगळे खोटं दिशा दिशाशाल्यांचे वडील खोटं बोलतोय सांगून टाका विषय क्लिअर करून टाका आम्ही माफी मागतो ना महाराष्ट्राची त्यांची माफी मागू Were deleted the residence no, I don't believe. It's the fact. That is something that I need to be proven wrong about. Why, why was there, Why was there a difference in the post-mortem report? Yesterday, her pictures were displayed everywhere. According to the post-mortem report, she had fallen down from the top of the building. She fell down. She had cracks on her skull. She had injury marks on her face. Yesterday, all of us saw the pictures. वाय वन द एनी इंजरी मार्क्स ऑन द फेस इफ शी हॅड फॉलन डाऊन फ्रॉम सच अच मिन्स दर वॉज सर्टन कवर अप दॅट वॉज डन इफ मोस्ट ऑफ यू वर कवरिंग दोज टाइमो यू मस् यू मस्ट बी रिमेंबरिंग फॉर सेवन टू टू डेज सी बी आय वॉज नॉट अलाउड टू कम इन दे वर स्टॉप ॲट द एअरपोर्ट दे वर नॉट अलाउड टू एंटर द स्टेट ऑल्सो वाय इज देर अ कवर अप आय एम सेईंग इफ इट इज अ क्लिअर केस ऑफ सुड लेट द थ्रू कम आउट नो जी आप मंत्री भी, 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 हैं, भी हैं आप मंत्री भी, भी हैं तो पर, ए, आप यहाँ पर आप मंत्री भी, भी हैं क्या याद दिला रहे क्या आईओ आईओ को चेंज करने को लेकर आप ये वाली बात सीएम के सामने उठाई मैंने पत्र लिखा है बाबा मैंने पत्र लिखा है जी मैं भी मंत्री नहीं था तभी पत्र लिखा है तो मुझे ऐसा मालूम लगता है की अगर फ्री एंड फेयर अगर इन्वेस्टिगेशन होना हो एस का तो उन्होंने जो कोई कलंकित लोग है उनको उधर रहना बराबर नहीं है ना राज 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 सर, क्या कौन है, कौन बड़े जो अरे अभी और थे थे थे। तीन तीन ना, उसके पिता जी नहीं उसके पिता जी नहीं नाम उसके पिताजी ने लिए आदित्य ठाकरे सूरज पंचोली डीनो उसके पिताजी ने नाम लिए तो भी आप बोलते कौन मास्टर माइंड है कौन होगा मास्टर माइंड कौन हो ना आज क्यों सेल ने अब और आपको क्या चाहिए प्रूफ उसमें ना नितेश राणे ने नाम लिया है ना किसी और ने उसके पिताजी ने नाम लिया है जिसकी जिसने अपनी बेटी खोई है ना उसके पिताजी ने नाम लिया है राजे चेजिंग मी और चेजिंग अस यू शुड फाइंड फाइन इज ही वेरी इज आदित्य ठाकरे वाई इज इन नॉट आंसरिंग फ्रॉम लास्ट नाइट वाई इज इ नॉट कमिंग इन फ्रंट ऑफ द पब्लिक वाई इज इन द उद्धव ठाकरे फैमिली कमिंग आउट एंड सइंग ये मेरे बेटे के ऊपर जो एलिगेशन लगे हैं ये गलत है क्यों नहीं हम लोग को रॉन्ग प्रूव रॉन्ग कर रहे आप ढूंढना चाहिए थोड़ा भाईकाल में जाइए नीतेश जी नीतेश जी नीतेश जी, जी। नीतेश जाने है वहाँ गलत जगह ढूंढते इसलिए आपको मिलता नहीं आज नीते जी इस मुद्दे पर कहीं आदमी नहीं मतलब नीते जी इस मुद्दे पर उद्धव ठाकरे इस मुद्दे पर उद्धव ठाकरे कुछ साल पहले कह चुके कि मेरे बेटे को जानबूझकर बूझ फंसाने का प्रयास exactly. भारतीय जनता पार्टी द्वारा वेरी गुड पॉलिटिकल आरोप नहीं है उसके उसके खुद के पिताजी भी अभी गलत बोल रहे हैं क्या प्लस अभी कल किशोरी पेड़नेकर ताई ने किधर तो फोनो देते हुए कहा है कि उसके माँ बाप ने पैसे मांगे आप पढ़िए उनका सुनिए उनका फोनो है तो वो भी एक केस दाजर करना चाहिए कि ऐसा उसके माँ बाप के ऊपर क्यों, क्यों आरोप कर रहे लोग वो क्या कर रहे थे पेड़नेकर ने किशोरी पेड़नेकर किसके पार्टी की मेयर है थी तो उद्धव जी को अगर लगता है हम लोग सब लोग पॉलिटिकल आरोप कर रहे हैं तो फिर उन्होंने राणे साहब को क्यों फोन करके फोन किया और बोला कि मेरे बेटे को बचाओ इसमें खुद नारायण राणे साहब को फोन किया था दो एक नहीं दो बार किया था आपको भी दो बेटे हैं मेरे बेटे से कुछ हुआ रहेगा गलती तो उसको बचा लो आप गुहार लगाई थी राणी साहब पूछिए राणे साहब को राणे साहब ने ऑन रिकॉर्ड कहा है आम्हाला नका उत्तर देत बसू तुम्हाला जास्त त्रास नाही देणार तुम्हाला जे बोलायचंय कोर्टात सांगा कोर्टात सांगा किंवा दिशाशाल्यांचे वडील पण आता बोलत आहेत ज्यांची मुलगी गेली आहे ना ते वडील पण आता खोट आहेत सांगून टाका कोर्टात आम्हाला काय नितेश राणे अरे बाबा हा जुना विषय अभ्यास फार आहे एकदम उदय राणे साहेबांना जेव्हा तुला माहिती मालवणी पोलीस स्टेशन मध्ये आम्हाला साठी बोलवलेलं तेव्हा राणे साहेबांनी ऑन रेकॉर्ड इथे सांगितलेलं की उद्धवजींचे दोन वेळा फोन तेव्हा राणे साहेबांना आलेले ते तुम्हालाही दोन मुलं आहेत माझ्या मुलाकडून काय झालं असेल तर त्याला वाचवा मदत करा असं ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं राणे ना, नारायण राणे साहेब पण बोलतील याबद्दल आदित्य ठाकरे आता, आता परत एक वर्षाने परत विचारणार का तू आदित्य ठाकरे आता राजभवनामध्ये प्रतिक्रिया पाच वर्षा अगोदरची घटना सातत्यानं घटना पाच ची असून का पंचवीस वर्षाची असून त्याच्या मुलगीला न्याय भेटला पाहिजे ना मग येऊन ना सगळ्यांना की बाबा तिच्या वडील पण खोटं बोलतो आठ जून ला तू कुठे होतास ऐसा कॉल रिकॉर्ड दाखू मोबाइल टावर लोकेशन दाखू दे ओपन एंड शट केस है ओपन एंड शट केस है चला थैंक यू थैंक यू बोल रहे थे जो आरोपी हैं और उसके साथ में वो जो उन्होंने कमेंट्स किए इस प्रकार से एक वीडियो बनाकर एक नरेटिव बनाकर उसने